शेतकऱ्याचे दोन रुपये घडू द्या. शेवट शेवट तोडे राहिले, दहा दहा वीस वीस कॅरेट आणून राहिले बिचारे. हा, दोन रुपये त्यांचे घडू द्या. हा, शेतकरी जगवा, नाही तर तुम्हीच मोठे होऊ नका, तुम्हीच पोसू नका. हा, पुढच्याला अपील आहे माझी अशी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, दररोजप्रमाणे आज पण आलो आपण पांढुर्ली मार्केट येथे. बघूया आजचा बाजारभाव. जुने माल वेगळ्या भावात आहे, नवीन माल वेगळ्या भावात आहे, मीडियम माल वेगळ्या भावात आहे. व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, साडेसातशे रुपये लावायचे. हा, मग काय लावायचे? ही बाजार नाही, बाजार नाही. आता काय मीडियम माल झाले नाही, मालाला आहे बाजार.
नवाशे ना, जुना कुठे आहे?
नाही, नऊ आहे पण साईजला थोडा बारीक आहे. साडेसातशे रुपये लावायचा. हा.
बस.
इसके साढ़े सात सौ.
अच्छी बाजार.
अच्छी बाजार इसी इसकी तो साढ़े सात सौ मंगा.
दोन वकलं गेले पण आठशे रुपये. या- आपले वंजरवाडीची किरण किरण काळेची गाडी ना, आठशे अकरा रुपये गाडी गेली.
गिरणार आता कमी झाली थोडी वाटली.
नाही, गिरणारे माल बघून बाजार आहे. वीस अठ्ठेचाळीस गिरणारे काल आठशे साडेआठशे रुपये माल जाईल. म्हणजे आर्यमान आहे साडेसहाशे सहाशे.
तुले पैसे व्हायचे याचे.
पैसे तर नाही होणार आहे, पण आता तर घ्यायला लागणार धंदा ते.
कोणती व्हरायटी?
योगी.
योगी ग्राफ्टिंग आहे का?
राफ्टिंग.
चारी वकलं.
चार वाजता.
चारी नाही राफ्टिंग.
नाही नाही, एक एक दोन तीन दोन
ये दो ये दोन राफ्टिंग आहे.
ये दोन्ही ग्राफ्टिंग आहे का?
राफ्टिंग हा.
किती खर्च आला ग्राफ्टिंगला?
पन्नास हजार.
रोपाचा?
रोपाचा रोपाला वीस हजार.
दोन हजार गाडी का?
दोन हजार का.
प्लॉट कसे?
प्लॉट चांगले.
क्या लागो? काय लो? हाँ, काय लो? द्यायचा. हॅलो, किती माने घर?
अरे म्हणे हॅलो.
द्यायचं बोल ना. ये भाऊ, द्यायचं सांग. ए हॅलो,
बांधेल
तो तो होता इकडे गाडीवर. ए बोल ना, केला का बोल चल.
सांगेल मी तुला फोन.
किती झालं बोला? पच्चीस. क्या लगा? नऊ की बाजार है, इतनी इतनी बाजार नहीं, नौ रुपए की. हाँ, जा छः सौ छः सौ इक्यावन रुपये लगाएगा. हाँ.
चल सुनना मेरी बात, इधर आ.
होईन का?
ए, इसका माल, इसके माल का रेट सुनो ना, खाली रेट सुनो ना उसका.
सातशे रुपये. ये ले चल.
आधा घंटा रेट सुनो खाली उसका, क्या है तो.
सात सौ रुपये ले जा, चल. हाँ.
मैं क्या बोला मामा?
होएगा क्या?
ठंडे दिमाग से सुनो.
जा दे खाली करके रोख पैसे. हाँ, रोख पैसे घ्यायचे, जाय चल. धर इकडे. सातशे, सातशे रुपये लावले, सातशे. तरी सातशे रुपये लावून मी माल नाही देऊ राहिलो, तर याच्यावर काय लावायचं पाहिजे?
सातशे एक्कावन्न.
जा जा थोडा.
साडेछेशे रुपये. सातशे रुपये. सातशे रुपये. सातशे रुपये लावले जाय.
लोडिंग माल आहे ते, मुंबई माल नाही. माल चांगला आहे, पण लोडिंगचा माल आहे ते. मुंबई वक्कलचे बाजार आठशे रुपये.
हॅलो.
हे मालाचे सातशे रुपये. करू का पट्टी? ते चालू आहे आता. पट्टी करू का? सातशे एक रुपया रोख पैसे. ठीक आहे.
कोणती व्हरायटी? किती थोडा आहे? थोडा मीडियमच माल आहे. प्लॉट कसे?
पाला नाही राहिला आता, काय पळत राहिले.
नुसतं फळच राहिले का?
पळत राहिले.
किती दिवस चालतील अजून टमाटे?
अजून काय आता उन्हा ना लवकरच जाईल कामात.
फुटले का नाही थंडीने काही? शांडा पिंडा निघाला की नाही थंडीने?
शेंडा नाही निघू राहिला.
काय भाव दिले? हो.
फक्त आपले आपले माणसं तुमच्या तुमच्यात नका काही होऊन देऊ, कारण कसं आहे, माल आज आहे तर उद्या नाही.
मी तुम्हाला काय बोललो? जा म्हणून तुमचे पैसे वाढले ना, चांगली गोष्ट आहे, पैसे वाढले ना.
काय भाव दिले?
कसं आहे, तुमच्या तुमच्यात नको आपले सामान खराब व्हायला, असं बाकी नाही काही.
काय भाव दिले?
हा?
काय भाव दिले?
साडेसातशे.
कोणती व्हरायटी?
ही काय एकशे आठ आहे, ही आर्यमान आहे.
हां, दाखवा लेबल दाखवा.
बोलत्या सगळ्या तुझ्याकडे.
सगळं सगळं माझं.
साडेसातशे.
व्हिडिओ का?
प्लॉट कसे?
प्लॉट गेले.
प्लॉट कसे?
चांगले आहे.
जा तिकडेच बरं का.
हा, झाड राहिले बघ. साडेसहाशे रुपये लावा. माल मिडियम आहे ना रे? हा, सुपर असतं, ठीक आहे.
गाडीवाला हॅलो.
काय भाव मागताय?
सातशे रुपये मला.
काय भाव मागताय?
साडेसहाशे.
कोणती व्हरायटी?
अरे
किती तोडा आहे?
सहा सात.
बावीस.
त्या तिकडचे
दोन.
या या काय करायचं?
किती गोल्टी?
अकरा बावीस.
हे दोन्ही गोलटी आहे ना मस्त. गोलटी पाहिजे का? गोलटीचे किती?
होय, याला पाचशे रुपये
सहा सहा आणि
सहाशे रुपये लावायचे, सातशे लावा, जाऊ द्या.
माल येते. हा, सहाशे काय, त्याला सहाशे रुपये. आणि ते दोन ते दोन आहे का? ते गोल्ड आहे ना, ते लाव तीनशे.
पंचवीस एक गोलटी बर
गोल्ड कुठे?
मध्ये आहे ना, पंचवीस एक आहे गोलटी.
पंचवीस गोल्ड पण लाव. नाही, सगळी गाडी खाली होईल.
जाहिरात.
पैसे पण रोख घे, वन वन नाही काय. चला, हे मीडियम माल सहाशे रुपये, गोल्ड तीनशे रुपये. जा जा, एल टी पेमेंट रोख, बनबन नाही. चल जाय. कोणाचे सहाशे रुपये लावले ना त्याला. जा, ते सांगा माणूस आहे. वेळ सर माल येते. चला,
चलो रे, येऊन द्यायला ते थोडे होऊन जात.
मग बाजार उतरते येऊन द्यावा आवाज तर ही बाजार घे पैसे करून. चांगली बाजार आहे आता.
बाजार नाही उतरायचा.
मीडियम माल लावले सहाशे रुपये, अजून काय पाहिजे?
याचा सहाशे लावलं.
हा, मग ते मीडियम आहे ना, एवढा मोठं थोडी ना अण्णा.
हा,
हे काय त्याच्यात पाहिजे ना, माल पिवळसर ते कलर पाहिजे. मुंबई क्वालिटी थोडी ती. मुंबई काढली ना आहे टमाटर मार्केट, मुंबई क्वालिटीला मार्केट आहे. ते थोडं राहून जा घ्या सांगा. काय घ्यायची मग नेमकं? किती घ्यायची? बरं जा, लाव सातशे रुपये लाव. जा जा ना, सातशे रुपये घे भो. जा, सातशे रुपये घे. चला, नको चिट्टा लागू, तुझ्यावर भरोसा. चल घे सातशे रुपये.
सातशेच्या वर काहीतरी करा.
बस, सातशे अकरा रुपये लावले. जा बस, चल नका नाराज होता.
याला
ये ये किती?
ये लाग हे लावले ना त्याला.
नाही नाही, तेवढ्यात नाही होणार हो.
ते गोलटे आहे मामा, गोलट्याला पाचशे लावले.
हा,
साडेसहाशे
जा बस.
नाही हो, नाही नाही, याला काहीतरी करा, याला काहीतरी करा.
हे मीडियम माल सातशे अकरा रुपये, गोल्टी तीनशे रुपये. बरं जा, याच्यात अजून तुम्हाला अकरा रुपये टाकून देतो.
नाही, अकरा नाही, पंच्याहत्तर वाढवा अजून.
मग नाही, जास्त होतील हो अण्णा, पैसे व्हायला पाहिजे आमचे पण.
नाही, मग जाऊ दे.
बघा, त्याला साडेपाचशे रुपये द्या.
नाही नाही, पंचवीस वाढवा अजून आणि माल इडं पाहते.
साडेपाचशे गेले ना, वाढवले पन्नास वाढवले ना. माल पाळून गेले, पलटी रोकडा पेमेंट.
प- पंचवीस वाढवा अजून आणि इडं पाहून घ्या. हा, इडं पाहून घ्या, तिकडे जाऊन कटकट नको आहे.
ए पलटी घे, कटकट नाही, ए, पलटी करा आणि पैसे घे दादा. बारीक चाल फक्त, खराब नकोय मला.
हा, पाहून घ्या. हा,
हे काय दोन नंबर शेड
लय त्रास देते तिथं लय.
नाही नाही, तिथे नाही आता. आता ते गेले गेले नसेल का?
आजची काय परिस्थिती?
आजची मार्केटची परिस्थिती चांगली ना भाऊ. चांगले माल आहे ना, सात रुपयापासून तर आठ रुपये गेले. सुपर क्वालिटीचे माल आहे ना, साडेसात, पावणे आठ, काही वकले आठ रुपये बी गेले. गोल्टी अडीचशे पासून साडेतीनशे पर्यंत आहे. माल कमी आहे, उठाव चांगला आहे, पुढे विक्री बी चांगली आहे, काही अडचण नाही. अशी मार्केटची परिस्थिती आहे. आवक कमी आहे, प्रमाणात आवक आहे. हा, थंडीमुळे माल कमी होऊ राहिले. हा, शाहूची परिस्थिती आहे सात पासून आठ रुपये.
शाहू
शाहू सात पासून आठ रुपये. पुढं जे दलाल आहे विक्रीवाले, त्यांना बी अपील आहे, माल पाहून व्यवस्थित नीट विका जरा थोडं. हा, व्यापारीची खरेदी इकडे टाईट आहे, तर थोडंसं व्यापारी बी जगला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे. शेतकरी जगन तर सगळे जगन. त्या हिशोबाने मालाची विक्री करा. थंडीमुळे माल कमी झाले, बाहेरचे राज्य चालू व्हायला अजून वेळ आहे थोडा. त्या हिशोबाने माल जरा चांगले विका.
फक्त आमच्या आज बड्याचा माल गेला साडेसातशे रुपये.
शेतकऱ्याचे शेतकऱ्याचे दोन रुपये घडू द्या. शेवट शेवट तोडे राहिले, दहा दहा वीस वीस कॅरेट आणून राहिले बिचारे. हा, दोन रुपये त्यांचे घडू द्या. हा, शेतकरी जगवा, नाही तर तुम्हीच मोठे होऊ नका, तुम्हीच पोसू नका. हा, पुढच्याला अपील आहे माझी अशी, शेतकरी जगवा जरा थोडे. शेतकऱ्याला दोन रुपये घडतील तर ते कष्ट करून मार्केटला येतील, दोन रुपये त्यांच्या घरात जाऊ द्या. हा, चांगली परिस्थिती मार्केटची, काही अडचण नाही.
दिले काय भाव दिले?
सात रुपये.
दाखवा.
हा, तीस.
गोल्टी साडेतीनशे दिली का?
हा.
मीडियम माल आहे थोडा.
हा. अरे मान आहे ना आता, अरे मान चौथ्या कुठेला, तिसऱ्या कुठेला थोडा मीडियम
मीडियम चौथा कुठा आहे का? मीडियमच आहे. प्लॉट कसे
प्लॉट गेले आता कामातून, पाला राहिला नाही आता. आता बाजार उठणार आणि माल लोकांका माल राहणार नाही.
किती दिले? सातशे एक रुपये. चल, काय परिस्थिती?
आजची बाजार आहे सहाशे रुपयापासून साडेसातशे रुपयापर्यंत.
एक्सपोर्ट
एक्सपोर्ट माल आणि ते माल सगळे सारखेच भाव झाले आता. एक्सपोर्टवाले कोणी भरत नाही आता. एक्सपोर्टला एवढा महाग माल चालत नाही.
शाहू
साऊ माल आहे, साऊ मालला एवढा डिमांड नाही. सातशे रुपयापर्यंत बाजार आहे साऊ मालला.
हायब्रिड जास्त आहे शाहूपेक्षा.
हायब्रिड हा हायब्रिड जास्त आहे साऊपेक्षा.
आज आवक किती?
आवक आज भरपूर आहे कालच्यापेक्षा, आज जास्त आवक आहे, पण बाजार तीच आहे कालच्या सारखीच, कमी नाही होणार.
एक अर्ध वक्कल गेलं की नाही आठशे पर्यंत?
आणि आठशे पर्यंत नाही गेला अजून काही.
मुंबईवाले
मुंबईवाले पण सातशे साडेसातशेच्या पुढे नाही गेला.
बाजारीच राहील का?
बाजारीच राहील, बाजार कमी नाही होणार अजून पंधरा दिवस.
अजून कुठं माल आहे का नाही?
बाकी एम पीचा माल चालू होण्यात आहे, पण त्याला टाइम आहे अजून. चालू झाला होता पण पावसामुळे थोडे काहीतरी आता थंडी पडली, माल पिकत नाही ना, माल कमीच येणार,
खराब झाले. हां हां, बाजार टिकूनच राहील.
बाजार टिकून राहील आता.